यानंतर बीड जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे बोलतील. यानंतर यानंतर योगेश केदार आपलं मनोगत दोन मिनिटात व्यक्त करतील.
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांनी पुन्हा एकदा.
मी सर्व तमाम मराठा संघाचे मराठा बांधवांना नमस्कार करतो. आज जे आपण आपल्या एका लहान बहिणीसाठी आपण सगळे एकत्र न्याय मिळवून देण्यासाठी आलोत आणि बाहेर गावचे सुद्धा इथं उपस्थित आहेत, मी त्या सर्वांचे इथं पुणे शहरामध्ये स्वागत करतो आणि धस साहेबांना सांगतो की आपण जे विधानसभेमध्ये जे मुद्दा मांडला, आपण जरी त्या पक्षाचे असले.
आवाहन या प्रसंगी आहे. धन्यवाद.
यानंतर शिवसेना नेते संजयजी मोरे साहेब हे आपलं दोन मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
कृपया स्टेजवरती जे उभे असलेले आहेत सगळ्यांनी कृपया खाली बसून घ्या. पुणे शहराचे शहराध्यक्ष संजय भाऊ मोरे दोनच मिनिटात आपले मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर अरविंद भाऊ शिंदे आपले मनोगत व्यक्त करतील. दोनच मिनिटं दादा.
उपस्थित बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी सर्व एकत्र जमण्याचं कारण तुम्हा आम्हाला सर्वांना पूर्ण जगामध्ये माहिती आहे की या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यांना वाचवणारा मंत्री त्याला सुद्धा अटक होऊन तीनशे दोन खालीच गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. म्हणून आपण पुण्यामध्ये हा उठाव केलेला आहे.
मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या मंत्र्यांना वाचवण्याचा का प्रयत्न करतायत? जर देवेंद्र फडणवीसांना धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर तुम्ही सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे एकच मुख्यमंत्री होते उद्धवसाहेब ठाकरे, त्यांच्या मंत्रिमंडळातील संजय राठोडवर जेव्हा महिलांवर अत्याचार करायचा आरोप झाला, परत त्याला त्वरित मंत्रिपदावर खाली घातलं गेलं. हाच न्याय आम्हाला आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी दिला.
आभार व्यक्त करते. गेले काही दिवस आपण या आरोपींना अटक का होत नाही असा प्रश्न विचारत होतो. कालपर्यंत यातल्या काही आरोपींना अटक देखील झाली, अजूनही काही आरोपी अटक होणे बाकी आहेत. कालही मी परभणीच्या मोर्चामध्ये आमदार सुरेश अण्णा धस यांना हीच विनंती केली होती की सगळे तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतायत. बीड ते पुणे हे हाकेचं अंतर आहे आणि या हाकेच्या अंतरावर दडलेल्या आरोपींना शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला एवढा विलंब का लागला? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये जाहीर करून संबंधिताविरुद्ध मोकाची कारवाई करण्याचं सुतोवाच करूनही प्रशासनाकडून जर कारवाई दिरंगाई झाली असेल तर मग ही कर्तव्यामध्ये हेतू पुरस्पर हयगय समजायची काय, याचा देखील शासनाने आम्हाला उत्तर द्यायचं आहे. संबंधितांविरुद्ध सुरक्षा रक्षक होता, त्या सुरक्षा रक्षकांनी विश्वासाने हाक कुणाला दिली तर गावच्या सरपंचांना दिली आणि गावचे सरपंच देखील आपले एक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आणि माणुसकीचं नातं जपत तिथे हजर झाले आणि पुढचा घटनाक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या येईल ती संतोष अण्णा देशमुखांची हत्या आणि गेले तीन आठवडे आपण सगळेजण शासनाकडे प्रशासनाकडे न्याय मागतोय. च्या जन आक्रोश मोर्चासाठी मोठ्या संख्येने उपस्थित माता भगिनी, बंधू, पत्रकार बांधव आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गेले काही दिवस.
आरोपींना कुठेतरी कोणाच्या गुन्ह्यामध्ये आणि वाल्मिक कराडला मात्र खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी नका आरोपी दाखवण्यात येत आहे. याचाच अर्थ वाल्मिक कराडच्या नाका पाठीमागे जो या मागणीसाठी आज आम्ही सगळे रस्त्यावर उतरतोय. या ठिकाणी बीड असेल, परभणी असेल, पुणे असेल, वेगवेगळे जिल्हे येत आहेत. आता उद्याच्या काळामध्ये पुढच्या दोन पाच दिवसामध्ये सरकारने ही भूमिका स्पष्ट केली नाही, धनंजय मुंडेंना जर या ठिकाणी या मंत्रिमंडळातून काढलं नाही तर हे नका आजचं जे काय काय एकूण चित्र आहे हे महाराष्ट्रात आणि देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि गावात जाईल. ही नका या ठिकाणी हा एकूण इशारा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करणार आहेत.
या ठिकाणी प्रशांतदादा जगताप, ज्योतिताई मेटे. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प. पहिल्यांदा आपण पुष्पहार अर्पण करणार. ताई तिकडे जा. वैभव इकडे.
सुरेश अण्णाने पण उत्तर द्यावं आता आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण उत्तर द्यावं. तुम्ही धनंजय मुंडेला मंत्रिपदावर ठेवल्यावर न्याय होऊ शकत नाही. अरे काल त्या पुण्यात येताना म्हणला एक जण, तुमच्या गाडीत धनंजय मुंडे कसे काय म्हणला त्यांना मग ते वाल्मिक.